तेहतीस पळून आला की बत्तीस एकतीस दाखवला जाईल.
या ठिकाणी आजच्या मैदानासाठी ज्यांचं विशेष मोलाचं सहकार्य लाभलं त्या आदरणीय श्री सागर शंकरभाऊ हुलवळे, माजी अध्यक्ष हमराज मित्रमंडळ, आणि त्याचबरोबर दिनेश वाघ हे दोन्ही आजच्या मैदानासाठी उपस्थित झाले. आपलं दोघांचं सुद्धा या ठिकाणी संयोजक आयोजक कमिटीच्या वतीनं सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे.
सुटला तेहतीस सुटला आणि तेहतीस मध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय तेहतीसाव्या गटामध्ये गट पास. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी अतिशय सुंदर आणि अशोकचं की पांडाचं दोघांच्यात लढत झाली. आड्याल्या कडेला होता अशोक ड्रायव्हर धांगवडीचा आणि पड्याल होता पांडा ड्रायव्हर भुगावचा. दोघांच्यात लढत झाली. तेहतीसचा निकाल. Rohan शेठ तेहतीसचा द्या आणि तेहतीसचा झाला की एकतीसचा लगेच लावा.
गाडी क्रमांक सदतीस मध्ये अर्जुन शिंदे चांदखेडकर आपण खाली जायचे.
आताचा निकाल घ्या अभिषेक.